बातमी आहे पुण्याच्या महसूल विभागाची. संदीप मारुती चव्हाण. पुण्याच्या महसूल विभागात तलाठी पदावर नियुक्ती झाली आणि त्यांनी दोन हजारमध्ये विशेष गुणवत्तेत उत्तीर्ण होऊनही मे दोन हजार पंचवीसपर्यंत एकही पदोन्नती जिल्हाधिकारी पुणे यांनी त्यांना दिली नाही. आयुष्यभर प्रामाणिकपणे नोकरी करून उभ्या नोकरी काळात पात्रता असूनही चव्हाण यांना एकही पदोन्नती मिळाली नाहीच. तर आता निवृत्त झाला असून आता तरी मला न्याय मिळावा यासाठी त्यांनी आवाज उठवला आहे. जिल्हाधिकारी पुणे आणि पुण्याचा महसूल विभागा विभाग यासाठी कारणीभूत आहे असं ते म्हणतात.
मी संदीप मारुती चव्हाण.
आणि काय म्हणून निवृत्त झाला तुम्ही?
मी तलाठी म्हणूनच जॉईन झालो एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये तलाठी म्हणून, निवृत्त झालो एकोणीसशे दोन हजार पंचवीस मध्ये तलाठी म्हणून.
काय अन्याय झाला तुमच्यावर?
मला प्रमोशन देण्यात आलेली नाही. दोन हजार साली मी प्रमोशनची परीक्षा विशेष प्रावीण्याने उत्तीर्ण झालो. त्यानंतर दोन हजार चार मध्ये मला कायम कर्मचारी म्हणून प्रमाणपत्र देण्यात आलं. मला माझी सेवा कायम करण्यात आली.
ठीक आहे, आता काय काय मागण्या आहेत तुमच्या?
मी प्रमोशन यांना मागण्यासाठी चॅलेंज केलं यांना. यांनी प्रशासनाला बी उत्तर दिलं नाही, कोर्टाला बी उत्तर दिलेलं नाही. हे प्रकरण दाबून ठेवलं आहे. मी रिटायर होईल याची वाट बघत बसले आहेत. त्याच्यामुळं मी हे न्यायालयाला बी कळवलेलं आहे की त्यांनी त्यांच्याकडनं तुम्ही रिप्लाय का घेत नाही?
कुणा कुणावर आरोप आहे तुमचा?
माझा आरोप आर डी सी आणि तत्कालीन जिल्हाधिकारी राजेश देशमुख.
हेतू पुरस्कार तुमचं पदोन्नती थांबवली होती?
मी त्यांनी कोर्टात ॲफिडेव्हिट दिलंय की हे दोन हजार साली पास झालेले आहेत, तरी सुद्धा हे दोन हजार एकोणीसचे निकषात बसत नाहीत. हा कुठला कायदा? ते शोभतात का I S? मला वाटतं डमी असतील ते कदाचित. इथं बरेच बोगस I S आहेत. त्यांच्या वागण्यावरनं तर वाटत नाहीत की ते I S आहेत म्हणून. इथपर्यंत आहे. तलाठी तलाठी आमच्याकडनं ते मार्गदर्शन घेतात. तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो ऑर्डर करण्यासाठी. इतपत यांची परिस्थिती आहे. या
असा असा अन्याय खूप लोकांवर.
पण झाला असेल असं वाटतं मला.
भरपूर. तुम्हाला सांगतो, एखाद्या कर्मचाऱ्याची बदली झाल्यावर एका तालुक्यातनं दुसऱ्या तालुक्यात त्याला रिलीव्ह करावं लागतं हे सुद्धा तहसीलदारला माहिती नाही. त्याच्यासाठी सुद्धा कोर्टात जावं लागतं. कोर्टाने सांगितल्यावर मग तो रिलीव्ह करतो. इतपत परिस्थिती आहे आपल्या पुणे जिल्ह्यातल्या हवेली तालुक्याची. कोर्टाने सांगावं लागतं तहसीलदारला, बदली झाली तर तुम्ही रिलीव्ह का नाही केलं?
पुणे पॅटर्नचं काय म्हणता तुम्ही?
आणि ज्याच्याकडे आपण जॉईनिंग जॉईन व्हायला जातो त्याला सुद्धा माहित नसतं की जॉईन कसा करून घ्यायचा असतं. जॉईनची जॉईनिंगची ऑर्डर काढावी लागती. त्यानंतर त्याला ज्या पोस्टसाठी नेमलंय तिथं ज्याच्याकडे चार्ज आहे त्याच्या नावाने चार्ज ऑर्डर काढावी लागती. दोघांच्या नावाची ऑर्डर काढावी लागती. तुम्ही चार्ज घ्या, तुम्ही चार्ज द्या.
पुणे पॅटर्नचं काय म्हणता तुम्ही? काय आहे हा पॅटर्न?
पुणे पॅटर्न मध्ये प्रमोशन प्रमोशनला काही बी बघितलं जात नाही. पुणे पॅटर्न हा वेगळा पॅटर्न आहे.
म्हणजे कसं?
आता आता फक्त हे फक्त काय केलंय माहितीये का? आता ऑनलाईन बदल्या हा फक्त दिखाऊपणा केलेला आहे. काय आम्ही सुधारलोय, आम्ही सुधारलोय. आतापर्यंत काय केलं? आतापर्यंत काय केलं यांनी?
तुम्ही निवृत्त कधी झालात?
मे मध्ये
बरं. मग आता तुम्हाला निवृत्तीनंतरचे फायदे असं पाहिजे का काय?
मला सगळं माझं जेवढी सर्व्हिस झाली त्याच्यानुसार मला भत्ते पाहिजेत, माझं राहिलेलं वेतन पाहिजे, मला वरिष्ठ वेतन श्रेणी पाहिजे. जे माझं सेवेत होतं ते मला हक्काचं पाहिजे.
मग या संदर्भात काय काय करणार आहात?
एक कर्मचारी म्हणून मला हक्काचं पाहिजे.
या संदर्भात काय काय करणार आहात?
मी आता ऐकून घ्या, आपलं तुम्हाला सांगतो, लोकशाही आहे, संसदीय लोकशाही आहे. आता लोकशाहीत विधिपालिका, कार्यपालिका, न्यायपालिका, त्यानंतर पत्रकारिता असे चार स्तंभ म्हणतात. या तिघांनी काही नाही केलं तर पत्रकारिताकडे जा असं म्हणतात. हे मी तिन्ही केलेलं आहे. मला भरपूर पर्याय आहेत. भविष्यात मी काही करू शकतो. मला मी हे तिन्ही पर्याय वापरलेत. मी माझ्या नियमाने गेलोय, माझ्यावर अन्याय झाला त्या नियमाने मी गेलोय. कुणाकुणाकडे अर्ज करायचा, कुणाकुणाकडे विनंती करायची, ते सगळं मी केलेले आहे. भविष्यात मला माझे सगळे पर्याय मोकळे आहेत.
ठीक.
कारण तुमच्याकडे न्याय मागून जर न्याय मिळत नसेल, म्हणून मी पत्रकार परिषद घेण्याचा मागचा माझा उद्देश की मी वाजवणार आहे, मला भविष्यात कोणी दोष द्यायला नको की मी हे कुणाला सांगितलं नाही, म्हणून माझा पत्रकार परिषद घेण्यामागचा हाच उद्देश आहे. भविष्यात काय झालं त्याला मी जबाबदार होऊ राहणार नाही.
पुणे महसूल विभागामध्ये अनेक भ्रष्टाचार होतो असं वाटतं.
भरपूर भरपूर. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तलाठ्यांच्या पोस्टिंग कशा होतात माहिती आहे का तुम्ही? ह्याच्यावर माझ्याकडनं आहे ना एक हे लिहून घ्या, काय पोस्टिंगसाठी कशा कशा पद्धतीने काय काय केलं जातं.
काय
तुम्हाला सरळ सांगतो, कुठलाही वकील सांगणार नाही, तलाठी सांगणार नाही, काहीच सांगणार नाही. ज्या ज्या गावात सर्वे नंबर असतात त्या ठिकाणी डिमांड असतं, त्या ठिकाणी पोस्टिंग मागतात. आत्ता सजे फोडलेत. सजा म्हणजे काय? त्या मोठ्या गावाचं नाव, त्या सजा अंडर अनेक गावं असतात, दोन पेक्षा अनेक गावं असतात. सजा हे मुख्यालय असतं. आता सजे फोडलेत कारण सजे मोठे होते. कात्रज सजा मोठा होता, धायरी सजा मोठा होता, मोठी अनेक गावं होती. मोहम्मदवाडी, हडपसर, लोहगाव, वाघोली, पाषाण, कोथरूड, मोठे मोठे हे सर्कल काय आणि मोठी मोठी गावं, म्हणून हे सजे फोडलेत. तुम्हाला सांगतो, तुकडेबंदी कायदा हा फक्त गटासाठी लागू आहे. ज्या गावात गटवारी झाली त्यालाच, लक्षात ठेवा, गटवारी झाली, गटवारी सगळ्या गावात झालेली नाही. ज्या गावात सर्वे नंबर आहे, सर्वे नंबर मधलं क्षेत्र मोठं आहे, तिथं दहा दहा पानाचे उतारे आहेत. काय सर्वे नंबरला कुणीच विचारत नाही, कारण तुकडेबंदी कायदाच लागू नाही. गट ज्या ठिकाणी झाले त्याला गटवारी कायदा लागू झाला तिथं.
त्यातही मोठा भ्रष्टाचार झालेला आहे
आणि भ्रष्टाचार म्हणजे तुम्हाला सांगतो, याच्यातही ना काय, ह्याच्यात सगळे एकमेकाला सांभाळून घेणारे आहे. ही लॉबी आहे पुणे जिल्ह्यात, लॉबी आहे लॉबी. ही लॉबी सगळी कार्यरत आहे. दरोडेखोर आहे ना काय पाकिटमारांची चौकशी करतोय, असा प्रकार आहे इथं.
महसूल विभाग.
पूर्णपणे याच्यात आहे ना, म्हणजे तुम्हाला माहितीसाठी सांगतो, पुण्यात अधिकारी पोस्टिंग घेतात नाही काय, हे पोस्टिंग घेतात राजकीय लोकांची एक दोन कामं करणार, त्याच्या नावावर शंभर कामं करणार. आज जर एखादा I S I P S जर उभा राहिला ना इलेक्शनला, तर पैसे पाण्यात ह्यांना आवरणार नाही. ह्या जर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एखादा जर पक्ष काढला ना काय, तर आत्ताच्या राजकारणाला पैसे पाण्याला आवरणार नाहीत. इथपर्यंत परिस्थिती आहे, आवरणारच नाहीत. इथं फक्त एकच होऊन गेले अरुण भाटिया साहेब, लक्षात ठेवा, एकच काय प्रांत तहसीलदार पळू पळू मारले, लक्षात ठेवा, पण ते टिकले नाही त्या काळात. लक्षात ठेवा, ह्यांनी सुद्धा गॅमा केल्या त्या काळात. ह्यांनी काय गॅमा केल्या, त्यांनी आदेश दिले दप्तर तपासणी करा सगळ्यांची. ह्यांनी बरोबर फिल्डिंग दिली. काय केलं, जे सापडणारे होते ना त्यांना बरोबर वाचवलं. काय काहीतरी दाखवून माणसं दाखवली पाहिजे का नाही?
ठीक आहे, तुमच्या मुद्द्याकडे परत या ना, ते बंद करतोय.
ओके, नगाला नग काहीतरी दाखवलं पाहिजे ना. मी असं असंही त्या त्यांना सुद्धा फसवलं.
ठीक आहे.